पुण्यात मागील अर्ध्या तासापासून मुसळधार पाऊस सुरू आहे. विजांचा कडकडाट आणि वादळी वारा हे पुणेकरांसाठी काही नवीन नाही, पण आजची दुपार खरं तर सर्वार्थानं वेगळी आहे. पुणेकरांना उकाड्यापासून काहीसा दिलासा मिळतोय आणि पुण्यातल्या औंध, बाणेर, पाषाण आणि जो इकडचा परिसर आहे, बावधान आहे, इकडे मुसळधार पाऊस सुरू आहे. आपण जर माझ्या मागे सुद्धा पाहत असाल तर हिरवळ आपल्याला फुललेली दिसतेय आणि पाऊस अत्यंत धुवाधार सुरू आहे. आणि हवामान विभागाचा अंदाज सांगायचा झाला तर पुढचे तीन चार तास हे पुणेकरांसाठी आणि संपूर्ण राज्यासाठी अत्यंत महत्त्वाचे आहेत, कारण पुण्यासह नजीकच्या भागात विजांच्या कडकडाटासह मुसळधार पावसाची शक्यता वर्तवली आहे. याशिवाय हवामान खात्यानं पुणे असेल, पश्चिम महाराष्ट्रातला काही भाग असेल, सातारा, सांगली, कोकण, मध्य महाराष्ट्र, मराठवाड्यातला काही भाग इथे ऑरेंज अलर्ट दिलेला आहे. त्यामुळे ऑरेंज अलर्ट म्हणजे इथे मुसळधार पाऊस बरसू शकतो. त्यामुळे जे नागरिक घराबाहेर पडणार असतील त्यांनी सुद्धा सतर्क राहायला हवं. पुण्याबाबत सांगायचं झालं तर पुण्यातील नागरिकांच्या आता ऑफिसमधल्या कर्मचाऱ्यांची घरी जाण्याची वेळ झालेली आहे, तरी आता ऑफिसमधून घरी जाणाऱ्या कर्मचाऱ्यांसाठी सुद्धा एक महत्त्वाची गोष्ट, पुण्यातील स्वारगेट असेल, वाघोली असेल, इथे सुद्धा धुवाधार पाऊस सुरू आहे. अ, वाघोलीमध्ये तर एके ठिकाणी होर्डिंग कोसळलंय आणि त्यामुळे सात ते आठ दुचाकी या होर्डिंग खाली आल्या आहेत. सुदैवानं तिथे जीवितहानी झालेली नाहीये, पण या घटना पुढच्या काही काळात घडू शकतात, कारण हवामान खात्यानं दिलेला अलर्ट पुढच्या काही तासात म्हणजे तीन ते चार तास हे पुणेकरांसाठी अत्यंत महत्त्वाचे आहेत, कारण विजांचा कडकडाट आणि वादळी वारा यासोबत मुसळधार पाऊस यामुळे काय होतंय तर पुण्यातले रस्ते हे पाण्याखाली जात आहेत, पुण्यातल्या रस्त्यांवर पाणी साचतंय, अगदी पुण्यातल्या विमानतळावर सुद्धा आज सुद्धा पाणी साचलेलं आहे. म्हणजे काल रात्री नऊ वाजताची जी परिस्थिती होती पुणे विमानतळावर तीच आता पुन्हा एकदा पाहायला मिळते. अवघ्या काही तासांच्या पावसानं पुणे विमानतळावर सुद्धा पाणी साचलेलं आहे. त्यामुळे पुणे विमानतळाला जाणाऱ्या लोकांची सुद्धा, पुणेकरांची सुद्धा गैरसोय होताना पाहायला मिळते. आणि इकडे पुण्यातल्या चाकरमान्यांची, कामावरून घरी परतण्यासाठी निघालेल्या लोकांची सुद्धा आता दमछाक होणार आहे, कारण दुचाकी चालवणाऱ्यांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागणार आहे. आपण हवामान खात्याचा अंदाजच सांगायचं झालं तर खरं तर मान्सून बद्दल बोलायचं झालं तर हा प्री मान्सून पाऊस आहे आणि प्री मान्सून म्हटलं की मान्सून पूर्व सरी, मराठीत सांगायचं झालं तर मान्सून पूर्व सरी बरसत आहेत आणि या मान्सून पूर्व सरीमध्येच खरं तर पुणे शहर असेल, मुंबई असेल आणि इतर भागातील महापालिका आणि प्रशासनाची किती तयारी आहे हे सुद्धा आपल्याला पाहायला मिळतंय. हवामान खात्याचा अंदाज जर सांगायचं झालं तर आज जसा हवामान खात्यानं ऑरेंज अलर्ट दिलेला आहे तसाच पुढील काही दिवस म्हणजे तीन ते चार दिवस हवामान खात्यानं पुणे, पश्चिम महाराष्ट्र आणि सातारा, सांगली, कोल्हापूर याशिवाय कोकण आणि मध्य महाराष्ट्र, म्हणजे मध्य महाराष्ट्रातला सांगायचं झालं तर टू बी प्रिसाईज नाशिक, जळगाव या जिल्ह्यांमधले काही भाग इथे खरं तर ऑरेंज अलर्ट दिलेला आहे. आणि उद्या म्हणजे एकवीस मे साठी सुद्धा हवामान खात्याचा अंदाज आपल्याकडे आलेला आहे. तर हवामान खात्यानं दिलेल्या अंदाजानुसार तळ कोकणातल्या सिंधुदुर्ग, रत्नागिरी, सातारा आणि कोल्हापूरच्या घाटमाथ्यावर मुसळधार पाऊस कोसळू शकतो. याशिवाय अहिल्यानगर, सोलापूर, छत्रपती संभाजीनगर, बीड आणि धाराशिव मराठवाड्यातल्या या भागांमध्ये सुद्धा ऑरेंज अलर्ट देण्यात आलेला आहे. याशिवाय उर्वरित राज्य म्हणजे ज्या जिल्ह्यांची खरं तर नावं इथे मेन्शन केलेली नाही आहेत, पण त्यांना सुद्धा येलो अलर्ट दिलेला आहे. त्यामुळे महाराष्ट्रातली जर स्थिती सांगायची झाली तर पुण्यात आज धुवाधार पाऊस होतोय. मागील अर्ध्या तासापासून पुण्यातल्या महत्त्वाच्या भागांमध्ये, मग ते पुण्यातलं औंध, बाणेर, पाषाण असेल, तिकडे स-, स्वारगेट परिसरातलं असेल, वाघोली असेल, म्हणजे पुणे शहर आणि पुणे शहरानजीकचा परिसर हा खरं तर पावसात, अ, म्हणजे तिथे मुसळधार पाऊस होतोय आणि इथलं तापमान सुद्धा अत्यंत कमी झालेलं आहे. त्यामुळे हवेत जो उकाडा होता तोही नाहीसा झालाय आणि पुणेकरांची कुठेतरी उकाड्यापासून मुक्तता झालेली आहे. तरी आता पुणेकरांना संध्याकाळचे अपडेट सांगायचे झाले तर मुसळधार पाऊस होतोय, त्यामुळे आपणही घरी परतत असाल तर काळजी घ्या. वाहनं चालवत असाल, दुचाकी चालवणाऱ्यांसाठी विशेष खबरदारी, रस्त्यावर पाणी साचलं असेल तर योग्य ती काळजी घ्या, अंतर राखून वाहनं चालवा. काही ठिकाणी तर गाड्या वा-, म्हणजे रस्त्यावर साचलेल्या पाण्यांमध्ये गाड्या अडकलेल्या दिसतात, तर त्यावेळी सुद्धा आपण स्वतःची काळजी घ्या. इतकंच हवामान वार्ता, पाऊस वार्ता घेऊन आम्ही आपल्यासमोर येतच राहू. तुर्तास इथेच थांबूयात.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.